हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे आपल्याला छान अशी रेसिपी बनवायची आहे. इथे मी साहित्य घेतले बघा, कोथिंबीर घेतली आहे स्वच्छ धुवून. आता ती कोथिंबीर काय करायची आपल्याला, अर्धी कोथिंबीर छान बारीक चिरून घ्यायची बघा, फोडणीसाठी आपल्याला ही पाहिजे. पाहू शकता तुम्ही. आणि झटपट होणारी रेसिपी आहे मैत्रिणींनो. व्हिडिओ छोटासा आहे, संपूर्ण तुम्ही पहा म्हणजे तुम्हाला सर्व काही समजेल मी काय करते कशी करते ते. तो कोथिंबीर बघा आपली छान बारीक चिरून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे काय करायचे, हिरव्या मिरच्या घेतल्यात, अद्रक आपल्याला बारीक असं पातळ चिरून घ्यायचे बघा, जेणेकरून कसं मिक्सरमध्ये तुकडे राहत नाही, असं पातळ चिरून घ्या. तर अद्रक आपलं चिरून झालेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला ह्या मिरच्या पण मध्ये मध्ये अशा चिरून घ्यायच्यात जरा. अख्ख्या मिरच्या टाकल्या ना तर तुकडे मिरच्याचे राहतात कधी कधी, त्याच्यामुळे असं मध्ये चिरून घेत जावा, लवकर बारीक मिरच्या होत्यात मिक्सरमध्ये. आणि त्यानंतर आपल्याला इथे एक टमाटा मी फोडणीसाठी घेतलेला आहे हो, तो हे टमाटा पण आपल्याला छान बारीक चिरून घ्यायचा आहे. टमाटा पण स्वच्छ मी धुवून घेतलेला मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ माझे छोटेसे असतात, संपूर्ण पहा आणि छान छान असतात बघा. ते त्याचबरोबर आपण आता हे टमाटा पण छान बारीक चिरून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे मी खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे एक. तो खोबऱ्याचा तुकडा पण आपल्याला असं पातळ चिरून घ्यायचा आहे, पाहू शकता तुम्ही. छान असं मी बारीक पातळ चिरून घेतलेला आहे. तर आपल्याला आता हे साहित्य काय करायचं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व घालून घ्यायचे. आणि हे मिक्सरला आपल्याला जास्त एकदम पेस्ट बारीक पातळ हे नाही करायचे, जरा जाड जाडच ठेवायचे आपल्याला, असं चरबट चरबट. लसूण घेतलं आहे बघा 5-6 पाकळ्या मी, तर हे मिक्सरला वाटून घेते. पाहू शकता तुम्ही छान असं वाटून घेतलेलं आहे जाडसर. तर इथे मी पावशेर वांगे घेतलेली आहेत. ही वांगी आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्यात बघा. आणि त्यानंतर काय करायचे आपल्याला, हे वांगी चिरून घ्यायच्यात, ह्याचे काटे हे वरचे काढून घ्यायचे सुरीच्या साहाय्याने.
थोडं देठ काढून घ्यायचे बघा, एवढं मोठं देठ आपल्याला नाही ठेवायचे, थोडं ठेवायचे आणि मध्ये अशी चिरून घ्यायचे. 4 भाग करायचेत मैत्रिणींनो ह्याचे आणि चेक करायचे वांगं किडकं आहे का काय आहे. किडकं जर असलं तर सर्व वांगं टाकून द्यायचे, आपल्याला घ्यायचं नाही. अजून एक वांगं तुम्हाला चिरून दाखवते मी. पाहू शकता तुम्ही असे वरचे काटे हे काढून घ्यायचेत. खूप छान रेसिपी होती मैत्रिणींनो ही. वांगं तुम्ही कसं पण करा, फोडीचं करा किंवा असं भरून वांगं करा, पातळ रस्सा करा वांग्याचा, खूप छान टेस्ट होती वांग्याला आणि खायला पण मस्तच लागते ती वांगी. तर पाहू शकता वांगं आपलं छान आहे, किडकं नाही काय नाही. तर सर्व वांगी आपल्याला अशाच पद्धतीने चिरून घ्यायच्यात. पाहू शकता वांगी मी सर्व चिरून घेतलेली आहे स्वच्छ. तर आपण साईडला ठेवूया आणि मसाला मी वाटून घेतलेला मिक्सरच्या भांड्यात, तो काढून घ्यायचा आहे डिशमध्ये आपल्याला. पाहू शकता तुम्ही एवढं मी बारीक पण केलेलं नाही, असं आरबट सरबटच वाटून घेतलेलं आहे हे. त्यानंतर आपल्याला इथे मसाले टाकून घ्यायचेत बघा ह्याच्यामध्ये. थोडीशी मी धना पावडर घेते, एक छोटा चमचा. त्यानंतर इथे बेडगी मिरची पावडर घेतली बघा 1 चमचा मी कलरचा. आणि त्यानंतर आपल्याला इथे थोडी हळद टाकून घ्यायची. हळद टाकून झाल्याच्यानंतर पुढे काय करायचे पाहू शकता तुम्ही. किचन किंग मसाला आहे ह्यो 1 चमचा मी घेतलेला आहे. भाजीला खूप छान टेस्ट येते. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे बघा. आणि हे सर्व मसाले आपल्याला छान ह्याच्यात मिक्स करून घ्यायचेत ह्या मसाल्यामध्ये. मैत्रिणींनो झटपट होणारी रेसिपी, बिलकुल पण टाईम लागत नाही. अशा पद्धतीने तुम्ही वांग्याची भाजी ही करून पहा, खूप टेस्टी होती. तर सर्व छान मिक्स करून झालेले आहे बघा. त्यानंतर आपल्याला ही वांगी ह्याच्यामध्ये मस्त भरून घ्यायच्यात बघा मसाला ह्यो. तुम्ही अशा पद्धतीने वांगं केलंय का मैत्रिणींनो? हे असं वाटण काढून मला नक्कीच सांगा कमेंट करून. नसन केलं तर एकदा करून पहा, खूप टेस्टी होते ती वांगी. अशाच पद्धतीने मी सर्व वांगी भरून घेणार आहे आता.
तर एवढा आपला मसाला राहिलेला आहे थोडासा. तर आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस वळूया. चला इथे गॅस पेटून घ्यायचा आहे आपल्याला मैत्रिणींनो, पाहू शकता तुम्ही. आणि गॅसवर मी कढई ठेवून घेणार आहे आता. कढई आपली छान गरम झाली ना, त्यानंतर आपल्याला इथे तेल टाकून घ्यायचं आहे बघा. तेल मी साधारण 1.5 पळी तेल टाकून घेणार आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे तेल कमी जास्त करू शकता, कोणाला जास्त लागतं कमी लागतं त्याप्रमाणे तुम्ही तेल टाकू शकता. तेल तापलं ना आपलं जिरं टाकून घ्यायचे अर्धा चमचा. आणि जिरं छान फुललं ना त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आपल्याला तेलावर सोडायची बघा. त्यानंतर आपल्याला एक एक वांगं तेलावर हे सोडून द्यायचे. मैत्रिणींनो, ही वांगी पहिली तेलात छान होऊन द्यायची, परतून द्यायची चांगली. वांगी टाकून झाल्याच्यानंतर सर्व वांगी आपल्याला अशी मिक्स करून घ्यायची तेलावर वर खाली. त्यानंतर इथे झाकण ठेवून घेऊया 1-2 मिनटं, म्हणजे वाफेवर चांगली वांगी आपली परतले जातात बघा. तर खोलून बघायचे परत एकदा आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे. तर मस्त आपली वांगी परतलेली आहे. त्यानंतर इथे टमाटा टाकून घ्यायचे बघा. मी एक टमाटा बारीक चिरून घेतलेला तो टाकून दिलाय आणि परत एकदा मिक्स करून घ्यायची भाजी आपल्याला. मिक्स करून झाल्याच्या नंतर परत आपल्याला झाकण ठेवून घ्यायचे 1 मिनटं, म्हणजे टमाटा पण आपला छान परतला जातो बघा तेलामध्ये. तर मस्त टमाटा पण परतलेला आहे आणि वांगी पण छान परतलेत बघा. त्यानंतर काय करायचे मैत्रिणींनो, पाहू शकता तुम्ही इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून घेतलेले आहे, ते आपल्याला ह्याच्यामध्ये ओतून द्यायचे. आणि पाणी जास्त टाकायचं नाही आपल्याला, ह्याचा पातळ रस्सा नाही करायचा, असा ओलसर भाजी थोडीशी ग्रेव्ही असन त्याप्रमाणेच आपल्याला पाणी इथे ॲड करायचे वांगं शिजायपुरतं. आणि वांग्याला बिलकुल पण टाईम लागत नाही शिजायला, लगेच आपलं 5 मिनिटात वांगी ही शिजल्या जातात. तर हे टाकून झाल्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचे. आपण पहिली वाटणात पण मीठ टाकलेलं, थोडंसंच टाकायचे. मीठ टाकून झाल्यावर ही भाजी परत एकदा मिक्स करून घ्यायची बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर इथे 5 मिनटं आपल्याला झाकण ठेवून घ्यायचे भाजीवर आणि भाजी मीडियम गॅसवरच होऊन द्यायची, फास्ट गॅस बिलकुल पण करायचं नाही. त्यानंतर परत 5 मिनिटांनी आपण झाकण खोलून बघायचे बघा. भाजीला खूप छान मस्त तरी पण सुटलेली आहे आणि खूप छान चमचमीत अशी आपली भाजी वांग्याची.
झालेली आहे. पाणी पण बऱ्यापैकी आपलं भाजीतलं आटलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. तर त्यानंतर आपल्याला इथे कोथिंबीर टाकून घ्यायची आहे मैत्रिणींनो. कोथिंबीर टाकून झाल्याच्यानंतर भाजी आपली छान मिक्स करून घ्यायची आहे. पाहू शकता भाजी मस्त शिजलेली आहे मैत्रिणींनो, छान वांगी झालेली आहे तशी. तर ही वांग्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा मैत्रिणींनो. आवडली तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन.